अभी आया नहीं है जो, अभी आया हुआ है जो, अभी आने वाला है जो, उसे तूफान कहते हैं। खुदा की शान कहते हैं।
अभी आया नहीं है जो, अभी आया हुआ है जो, अभी आने वाला है जो, उसे तूफान कहते हैं। खुदा की शान कहते हैं।
कोई पैगाम आया है, ये तेरे नाम आया है, बहुत नजदीक ओ जालिम तेरा अंजाम आया है।
कोई पैगाम आया है, ये तेरे नाम आया है, बहुत नजदीक ओ जालिम तेरा अंजाम आया है।
नहीं पहचानता कुछ भी, नहीं जो जानता कुछ भी।
मी मिसेस RUPALI Satyavan Tajne, Charoli Tajne मळा इथून आहे आणि मी Shri Swami Samarth wellness and fitness centre he family 22 जानेवारी 2025 रोजी जॉईन केलेली होती आणि नक्कीच माझ्या आयुष्यात एक जबरदस्त अशी जडणघडण जी माझ्या निरोगी शरीरासाठी महत्वाची होती, तो एक सुंदर असा पर्व नक्कीच माझ्या आयुष्यामध्ये आलेला होता आणि नक्कीच त्या सुंदर अशा पर्वामुळे, त्या आनंदामुळे एक सुंदर असं व्यासपीठ मला मिळालेलं होतं आणि हे जे व्यासपीठ आहे नक्कीच सुंदर अशा पद्धतीने अमेझिंग असा बदल माझ्या मध्ये घडून आलेला होता. आणि नक्कीच 3 महिन्यामध्ये मी स्वतःचं 22 किलो वजन कमी केलेलं आहे आणि पहिल्या एकाच महिन्यामध्ये मी 9 किलो माझं वजन कमी केलं. आणि जेव्हा माझं पहिल्यांदा 5 किलो वजन कमी केलं त्याच्यानंतर मी लगेचच फॉर्म्युला 2 चालू केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी पहिल्या दिवसापासून नक्कीच सुंदर अशा या फॅमिलीवर विश्वास ठेवला. माझे मिस्टर श्री सत्यवान पंडितराव ताजने आणि नक्कीच माझ्या ग्रेट गुरु आदरणीय नीलम मॅम यांच्यामुळे नक्कीच मी ही फॅमिली जॉईन केलेली होती. आणि त्याच्यामुळे सुंदर अशा पद्धतीने नक्कीच पहिल्याच दिवसापासून सुंदर अशा पद्धतीने 2 टाइम वर्कआउट, 2 टाइम सकस आहार आणि जो माझ्या ग्रेट गुरूंनी मला डाएट प्लॅन दिलेला होता त्या पद्धतीने मी माझी जीवनशैली चालू केली आणि जबरदस्त असा इतका रिझल्ट मला मिळालेला आहे की उत्कृष्ट अशा पद्धतीने मला जवळजवळ 13 वर्ष झालं मला थायरॉइड होता आणि हायपोथायरॉइडिझम असल्यामुळे नक्कीच माझं वजन वाढत चाललेलं होतं खूप. आणि माझी गोळी जी होती ती 25 पासून सुरू झालेली होती आणि 100 पर्यंत माझी गोळी येऊन ठेपलेली होती. वाढत्या वजनामुळे मी खूप त्रस्त झालेले होते. त्याच्यात हा थायरॉइड, त्याच्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं काम होत नव्हतं. खूप सारा आळस माझ्या शरीरामध्ये होता. बैठं काम तर मला कधीच जमत नव्हतं. झाडून जेव्हा घ्यायचं तेव्हा मला कमरेमध्ये वाकता येत नव्हतं, कारण सगळ्यात प्रामुख्याने माझं खूप जास्त वाढतं वजन, त्याच्यामुळे माझ्या कमरेमध्ये सतत चमक निघायची आणि ती चमक निघत असल्यामुळे मला उठे बशीचं कुठलंच काम होत नव्हतं. त्याच्यामुळे मी सतत हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रॅक्शन घेणे किंवा गोळ्या खाणे, पेन किलर खाणे हा प्रकार दिवसेंदिवस खूपच वाढत चाललेला होता आणि ह्या त्रासाला खूप असं कंटाळलेली मी होते. आणि नक्कीच माझे मिस्टर श्री सत्यवान पंडितराव ताजने यांनी मला या फॅमिलीमध्ये आणलं आणि मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते, कारण आज मी त्यांना खूप टाळाटाळ करायचे, मला नको असं वाटायचं हे सगळं, कारण एक पहिल्यापासून वाढतं वजन आणि मला होणार नाही, मला करता येणार नाही असं सतत मनामध्ये खूप सारी निगेटिव्हिटी भरलेली होती. पण नक्कीच सरांमुळे आज मी ह्या फॅमिलीमध्ये आलेली आहे. 22 किलो मी माझं वजन तर कमीच केलेलं आहे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी अजूनही आता 1 टाइम वर्कआउट करते, 2 टाइम सकस आहार घेते आणि जो माझ्या ग्रेट गुरूंनी डाएट प्लॅन दिलेला आहे तो मी अजूनही उत्कृष्ट अशारित्या फॉलो करते. मी माझं किचनही बदललेलं आहे, जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त ताजं असं अन्न आहे तेच घरात बनलं जातं. ताज्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, ताजी फळे हे सगळं आम्ही सेवन करतो आणि नक्कीच आमच्यामुळे घरातल्या सगळ्यांना सुद्धा याची सवय लागलेली आहे. माझी लहान मुलगी आहे, तिलाही या सर्व गोष्टींची सवय लागलेली आहे आणि नक्कीच किचन बदलल्यामुळे सर्वच सुरळीत असं चालू आहे. बाहेरचं खाणं होतं कधीतरी होतं, म्हणजे आधी खूप सारं होतं, म्हणजे वडापाव वगैरे, पाणीपुरी हे सगळं खाणं बंद झालेलं आहे आता आणि बाहेरचं कुठलंही पदार्थ आम्ही खात नाही. चुकून एखादा काही प्रोग्राम वगैरे असेल तरच ते अन्न सेवन केलं जातं, नाहीतर शक्यतो घरी जे ताजं अन्न बनलं जातं तेच आम्ही सगळेजण आहारात ताजं अन्न ग्रहण करत असतो. आणि ही फॅमिली इतकी जबरदस्त आहे, मी मनापासून सांगेल, Shri Swami Samarth wellness and fitness centre ही जबरदस्त अशी फॅमिली आहे. या फॅमिलीचे नक्कीच आपले आधारस्तंभ आपले Takalkar sir, Takalkar ma'am, Bhoite sir, Bhoite ma'am आणि नक्कीच आपल्या ग्रेट गुरु नीलम मॅम, ताजने सर यांनी जबरदस्त असं हे सुंदर व्यासपीठ सर्वांसाठी खुलं करून दिलेलं आहे. आणि मी मनापासून सांगेन, हे जे व्यासपीठ आहे ते नक्कीच शून्य पैशामध्ये तुम्हाला सुंदर असं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि नक्कीच ह्या सर्व गोष्टींचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. मनापासून नक्कीच एक्सरसाइज करायची आहे. ज्यांचं वाढतं वजन असेल किंवा ज्यांना काही आजार असतील ते नक्कीच दूर करण्याचं काम आपली फॅमिली करते. आणि एकही सदस्य असा नाहीये की ह्या फॅमिलीमध्ये रिझल्ट आलेला नाहीये. स्त्रियांमध्ये PCOD असेल किंवा प्रेग्नन्सीचे काही प्रॉब्लेम असेल त्याच्यावरही जबरदस्त असे रिझल्ट आपल्या फॅमिलीमध्ये निघालेले आहेत. आता मला स्वतः थायरॉइड आहे, टाकळकर सरांना डायबेटीज होता, परत रेखा रावडे मॅम यांना BP होता. तर ह्याच्यावर सुद्धा उत्कृष्ट असा तोडगा या फॅमिलीने काढला आहे. आमच्या सगळ्यांच्या नक्कीच गोळ्या तर बंद झालेल्याच आहे, पण आम्ही एक निरोगी जीवन जगतोय आणि सगळेजण रोज न चुकता वर्कआउट करतो. आणि नक्कीच आमच्या शरीराचा निरोगी राहण्याचा राज म्हणजे आमचा 2 टाइम सकस आहार, उत्कृष्ट असं एक्सरसाइज आणि नक्कीच या फॅमिलीवर आम्ही ठेवलेला विश्वास, या विश्वासावरूनच नक्कीच आम्ही पुढे जातोय आणि आमच्यामध्ये एक जबरदस्त असा बदल घडून आलेला आहे. आणि नक्कीच मी या फॅमिलीची मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये येऊन माझं आयुष्य बदललेलं आहे आणि नक्कीच सुंदर अशा पद्धतीने माझी वाटचाल जी आहे पुढची ती निरोगी बनलेली आहे. आणि नक्कीच मी जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत मी ही एक्सरसाइज कधीच सोडणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझा सकस आहार, ज्याच्यावर मी मनापासून विश्वास ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मी सर्वांना सांगेन सकस आहारावर सगळ्यांनी मनापासून विश्वास ठेवायचा आहे आणि नक्कीच उत्कृष्ट अशा पद्धतीने आपली जीवनशैली बदलण्याचा प्रयत्न करायचा आहे.